नमस्कार, मी विलास पानगावणे, उगाव पानेवाडी. तर मी हे झोहार हे प्रॉडक्ट सोडलेलं आहे खालून मुळीसाठी. त्याच्यानंतर वर आज सोडल्यानंतर असा रिझल्ट आला का प्लॉट एकदम असा ठेणगा होता आणि त्याच्यानंतर असा पिवळसर पडलेला होता. तर हे सोडल्यानंतर प्लॉटनं डायरेक्ट ग्रीनरी पकडली, म्हणजे असा लय काळा भरून असा पोपटी कलर आला एकदम. रिझल्ट एकदम भारी भेटलेले आहे. तर मला असं वाटतं प्रत्येक शेतकऱ्याने वापरलंच पाहिजे, एकदा तरी वापरा.
सोड सोडण्याच्या पूर्वी कसे वाढलं होतं प्लॉट?
सोडण्यापूर्वी ना त्याची म्हणजे ग्रोथ अशी हिरवीगार नव्हती, असा थोडं पिंगट पिंगट वाटायचा. पण ज्यानं सोडल्यानंतर आठव्या दिवशी रिझल्ट एकदम भारी आले, असा प्लॉट एकदम सुपर दिसायला लागला, काळोखीन बिळोखीन एकदम.
परंतु पानांमध्ये, फुटव्यामध्ये काय?
पानामध्ये आणि फुटवा करू राहिली ती आता खालून. येवा ना वर आता मिरची पण सेट झाली इथं वरतीच्या तीन तीन चार चार लगेच अं, कोंबडी फेकली त्यानं वर, खालूनही बुडातून फुटवा वर येऊ राहिला आता.
अच्छा, तुम्हाला रिझल्ट छान वाटले?
रिझल्ट एकदम एकच नंबर रिझल्ट आहे, वापरलंच पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने.
ओके. हा बदल किती दिवसात जाणवला?
आठच दिवसात.
अच्छा, चालेल, धन्यवाद.